नमस्कार मंडळीनो, आज तुमच्यासाठी झाला अहो, आज तुमच्यासाठी व्हिडिओसाठी नाही, पण हमेला मुंबईकर मागतात ना मासं, म्हणून निघाला आहे नदीवर. अहो, आज हो नदी हलवणार, बरंच दिवसांनी जात आहे. आणि ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत असो. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब फस्क्राईब करा मेलो, हां, लाईक बीक करा मेलो, नुसते व्हिडिओ बघताव. अरे यूट्यूब माझं चॅनल आहे, त्याला नाव आहे Kokani Dipesh. हां, तुम्हाला काय तिकडे जाऊन काय करता येत नाही का सबस्क्राईब? मग लगेच करून टाका सबस्क्राईब. हां, आणि लवकर, हां, आता व्हिडिओ म्हणजे शेवटपर्यंत बघा. यूट्यूबला आतापासून मोठं मोठं ब्लॉग टाकणार आहे असंच. आता तुमच्यासाठी टाइम काढून आहे ना, मोठं मोठं ब्लॉग टाकणार आहे. आता निघाला आहे बघा, दोन्ही, एक कांडाल घेऊन निघाला आहे आणि ह फुगा आहे हे बघा माझ्या हातात. कारण हो मोठा पाणी आहे ना, गार, कांडाला अडकली की झेपवत नाही. आणि तुम्हाला सांगता, गर्या पण आतमध्ये आहे, तुम्हाला दाखवता मासं वाढताना. हो साधा का एक नंबर तुम्हाला दाखवता आता मासं काय मासं. हो टाकता हलवून तर तुम्हाला दाखवता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्हाला नदी, तुम्ही म्हणताव ना नदीत मासं नाही मासं नाही, हो गावाकडे काय असं माशांची कमी आहे काय? आग लागली, हा कोंदर पडला, त्याचा निकाल र झाला. हा बघा कसो च्या मायला. एकटाच आहे मी, एकाला बोलवलं आहे तयार नंतर दिवसात मी कांडाली फांडाली सगळा जो टाकून घेता फक्त जो नदी हलवून ती आज. तुम्हाला पाहिजे असलं ना मासं तर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला दाखवताना आलाय नदीवर जवळ आलाय, हात मोडत आला माझा हो मोबाईल धरून धरून. तुम्हाला सांगता निकाल झाला. अहो आपली कशी कोकणात हो खदलव ना, पोर असलं काय नसलं काय, अहो नदी म्हटलं ना एकटा पण जाऊ शकतो. तिची आईला तोंड थांबा. अहो तोंडावर हा बसला कोलिस्टेचा जाला, लक्ष नव्हतं ना. मग तुम्ही कसं आहे, बरं आहे ना? तर मेलो बरंच असाल. मेलो मुंबईला जाता हो आणि तिकडं हे करता हो, पैसे कमावता आणि आम्हाला सांगता हो कामा करूया. मग तरी पण मी काय ऐकताय काय तुम्हाला सांगता. हा बघा निघालाय कांडाली घेऊन. ते कांडाली म्हणजे काय, तर सारा धावत आपला कसं धावत असतं सगळा. हा बघा सगळा सगळा धावतच. आपला असं शॉर्टकट बिटकट काय नसतं. आणि सीधा आता जायचा कांडाली टाकायच्या. पण कांडाली टाकताना आणि काढताना व्हिडिओ काढता येणार नाही, कारण वो मोबाईल धर्या कोण नाही ना, तर तुम्हाला सांगता. पण आहे ना, कांडाल काढल्यावर तुम्हाला नक्की दाखवेन मासं किती गावलं. गरवताना पण तुम्हाला दाखवतो. आज पहिल्यांदा गारे टाकणार आहे. मासं काय मासं टाकता हलवून ता. आणि आपला कसा साधा काम नाही. बगडाच लागला कोणसा हाय वाटतं. नाही, नाही, नाही. तुम्हाला सांगता, ते तिथं देवा झाडाखाली देवा आलाय, मासं चांगलं गावू दे, कांडाल भरू दे. देवाला सांगितलंय. आता काय हो, देव पण माझ्या पाठीशी आहे. तसं मासं काय मासं. हा बघा, नदीवर आलाय. इथं टाकायचे कांडाल एवढ्या ह्याच्यात टाकतो हलवून ती. तुम्हाला सांगता, ह्याच्यात आहे ना मासा ना हाय. पण दादा बघता किती गावल किती नाही, त्यानंतर करता तुम्हाला दाखवता.
ता झाला बघा आमच्या नदीचं मासं बघा. अहो ना असं काय का मासं काय म्हणता, मेलो पाणी एवढा गार ना, लय बेकार. मग आम्ही गेलेलो होतो नदीवर. मी एकाला सांगितलं होतं पाटणी ये. मग आम्ही <clears throat> कांडा सोडवायला घेतले. मग आल्याच्या नंतर त्याला सांगितलं व्हिडिओ काढ. मग तेव्हा मी पाण्यात उतारला होता. मग काय जो सुरुवात केलेली कांडा जो हे करायला टाकायला घेतले, टाकायला घेतले. मग थोड्या वेळानं म्हटलं नाही काढायला हवे, कारण वेल पण भरपूर झाला होता. मग आपला हळू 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 कांडाला इनिया घेतली. म्हटलं टाकून झाला होता बराच टाईम. मग आपले काड्या घेतली हळू हळू हळू, कारण सावकाश काढायला लागते. अशी बारकी ना जो कुठं अडकली की जो फाटून जाते टारकन. आणि मग काय जो तुम्हाला नदीचं खाऊ वाटतं. अहो मेलं ज्याला माहीत आहे ना त्यालाच हे करायचा. अहो नुसती जो काना बिना खाली जो माश्यान चावला <clears throat> आणि मी जो पाण्यात.
तुम्हाला सांगता नदीला पाणी कमी दिसत असला तरी सो लय खोल आहे. नाही तर काय मध्ये मध्ये खोल आहे म्हणून तो फुगा वापरायला लागतात. काय बहुतेक कांडाल काढली काढली तर मासं पण कोणची जो नजर लागली ना तर काय जो समजत नाही मिळाल्यांची. तर निकाल झाला ना तरी काढायला तर मासं लागलं होतं, नाही असं नाही, पण तर म्हणतात ना ज्याची नजर लागली तात. तर हळू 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 काढीत होता. मग काढून झाले, मग आला, मग म्हटलं नाही तर सो माश्या जो चावत होता ना त्यांचा साला वाटोला. मग त्याला सांगितलं मोबाईल पकड. मग त्याच्यानंतर आम्ही काढीत होतो काढीत होतो, कोण जो दिसेना. पाणी पण जो भरपार का थंडी पण काय सो कमी पडते काय. मग तुम्हाला सांगता एक नंबर पाण्यातलं मासं खायचं ना एक नंबरच पकडून खायला. जो इकतचं काय जो सगळं खातात. मग सुरुवात केलेली केलेली आलेला जो शेवटला. पहिलीच कांडार होती ना, दोन कांडार टाकलेल्या होत्या. मग ते एक ती होती ती वेगळी होती. मी आपला पाण्यातून हो नुसता थंडीला आणि हा जो भारणे माझ्या बाकी. मग जो आलेला तर जो काय जो तुम्हाला सांगता दगडीच्या आतनी हळू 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 कांडाले वेणीत वेणीत आलेला. आला मासा पण लागलं होतं, नाही असं नाही. मग तर कसा पाहिजे तसं लागलं होतं ना, मन नव्हता. मग आणि जायचा होता पण उंबत ना त्या दिवशी, म्हणून म्हटलं नाही टाकायला हवे. मग तुम्हाला सांगता कांडा आणले बाहेर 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 आणले. आणल्याच्यानंतर त्याला सांगितलं नीट झोप पकड कांडाला बाहेर घ्यायचे आहे. कुठं चार पाच गावले तर पण झोप पाड यायचं. मग काय सुरुवात केलेली आणि शेवटचा टॉक इनला. इनल्यावर काय जो तुम्हाला सांगता मग आता शेवटचा टॉक इनला आणि म्हटलं बांधून घेता नाही तर झोप पोरान कुठं पाडला बिडला तर सगळे कांडाला गुरफटून टाकेल. जो माशी पण जन्माची जाऊ तिचा निकाल झाला. मग तुम्हाला सांगता कांडाला हलू सांगितले बाबा वर घे, पण नाही जो कॅमेरा होता ना तुम्हाला दाखवायला लागते ना, म्हणून त्या दुसऱ्या ह्याच्यात म्हटलं नाही मीच घेता, तरी मासं लागलं होतं. मग काय होतं आपण कांडाला दिली तर आपण जो झाला खुश. मग तो मासं बघा वलवलतात कसं कांडाल जरा मासं काय कमी लागले काय, हो एक नंबर मासं लागलं.
आईची गांड. खोदरीचा फडा बिडायचा हे थोडा.
मग काय तुम्हाला सांगता परत जो पाण्यात उडी घातली, उडी घातली तर पाणी नुसता बर्फासारखा ना.
तात्या गाठून मेले आहेत पण त्या.
मग दुसरी कांडाल काढायला घेतली, दुसरी कांडाल काढायला घेतली तेव्हा वाय कुठं मनाला वाय बरा वाटला, हो कांडाला मासं गावलं होतं. म्हणजे कोणाची नजर नव्हतीच लागली. कसं नदीला मासं कसं चिपकलं नाही कसं समजत नाही. अहो तुम्हाला सांगता एक नंबर असा कांडा हळू हळू हळूहळू काढताय. आणि तुम्हाला सांगता त्याचा निकाल झाला ना, अहो ठ्यास लागली पाया ढोपाराला.
ढोपार जो दगडीला लागला तर काय तुम्हाला सांगता. आणि मग आग लागली परत जो काय तुम्हाला सांगतो खाली काय किरवीन का काय कोणीशी पकडला असो का खाली दगडी खाली अडकवला. मग आपला पायान वाढताय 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 नाही, कांडाला काही खरं बाहेर पडणार नाही. मग आता फुगं काढायला लागलं ढेंगातून. मग तो फुगं काढलं आणि जरासा तिथे जरा गोंधळ झाला हो. फुगं काढलं, फुगं जो टाकलं बाहेर, तर बाहेर टाकलं ना तर नेमकं जो गेलं तर डायरेक्ट दगडीवर. दगडीवर गेलं तर काय तुम्हाला सांगताय, त्याला सांगितलं पहिलं फुगं धर, बाकी सगळं मरू दे.
लागला आठवणा.
आणि मग मग कांडाला सुरुवात केली. अहो सुरुवात केली काय, अहो खाली बुडिया लागला ना कांडाल फाटेल म्हणून. म्हणजे काय जो खाली गेला तलाला आणि हो ते भोकातनं किरवीन नेला आणि त्या भोकात हात घातला होता. आपला वाढताय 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 काय सो कांडाला येईना नाही, डोकाच फिरला होता. खाली बुडताय मासं जो गुरपाटलं होतं. मग काय जो परत जो वर आला, वर आला तर काय हो आय हो परत जायला लागतंय मला वाटतं. वळून बघितलं पाहिजे नाही, परत जो गेला आतमध्ये, जो पोर भारणी जो हसत त्याचा निकाल झाला. तुम्हाला सांगता एक नंबर हा नदीतलं मासं. पण आयचं तुम्हाला काय सांगू, एक नंबर म्हणजे अहो फाशी पण तेवढी फुगते, खाताने काय वाटत नाही. मला पकडायला जातं त्याचा त्याला माहिती. मग जो आली एकदाची कांडाला दुसऱ्या याला आली ती काय, मग कांडाला आल्याच्या नंतर मग इनिया घेतली. तिथं मग 2-3 मासं लागलं होतं चांगलं. मग आपला हळू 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 खाली येणीत गेला, येणीत गेला. म्हटलं नाही इनिया लागतात आहे, नाही तर जो <clears throat> किरवी जो परत जो हे करेल. म्हणून जास्त टाईम कांडालीचा पण टायमिंग असतो हो. नुसता मेलं जो टाकून ठेवायचं आणि सकाळी काढायचं असा ना बाबा. तुम्हाला सांगता मग काय जो एक तर हे <clears throat> दगडाच्या ह्याच्यात हळू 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 आपला काढीत नेतावाय पुढे नेतावाय नेले रे. शेवटचा टॉक बा आला आला तर काय तुम्हाला सांगता शेवटचा टॉक आला जो खुश झाला बर्फाचा पाणी नुसता. आणि कांडाल बाहेर कांडाल बाहेर घेतली तर काय जो साधा काय मासं बघा जो असं कचऱ्यासारखं मासं लागलं होतं. कचऱ्यासारखं म्हणजे काय साधा काय, एक नंबर मासं काय मासं. तिच्या आईला म्हटलं हो आजची सोय झाली. काय सो टाक कापून तिच्या मायला सो. मग काय ऐकता वगैरे त्याला सांगितलं भावा चल, मग जो आमच्या कांडीला खाज भरपूर ना, मग ह्यो मासं पकडायला आलेला खाली.
बासरीची धून.
मासं पकडायला आले तर पहिला गोला उडवला. गोला म्हणजे पीठ लागतं, पिठाचा असं वाईट गरीला गोला लावायचा.
लावायचा आणि बाबा लक बाय चान्स असतो. मग तुम्ही मला टाकल्या टाकल्या गावले हे हे बरा जो टाईम लागेल तेव्हा. पण माझा कसा लक बाय चान्समध्ये कडकच होता. हो, टाकले आतमध्ये आणि तयारच होता. तयार होता म्हणजे काय, एक नंबर. तुम्हाला सांगता सो करले आणि जो डायरेक्ट कचकशी वळली.
बघा. अहो, आपला कसं नाद करायचा नाही. अहो खतरनाक. तर जालना कसं वळल्याशिवाय आपण राहत नाही. आणि तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे हिला आहे ना खडशी म्हणतात, खडशी. तुमच्याकडे त्याला कमेंटमध्ये सांगा हिला काय म्हणतात ता. आज काय जो संध्याकाळी लय मजा आहे. सो टाकता खदलवून ता कांडाल पण टाकले आणि मासं पण बघा. अहो साधा नव, खतरनाक खतरनाक.
हा तिच्या आईला नुसते लगेच ते गरीतून पडले हो खाली. गरीतून पडल्यावर काय जो टाकलेली झोप पिशवीत, दुसरे झोप उडवला. म्हटलं बाय पहिला लागला म्हणजे दुसरा पण लागत. नंतर झो लक बाय चान्स म्हणजे काय, जो लक चांगलाच होता. जो टाकले आणि तयारच होता हो मी. तयार होता म्हणजे काय, जो हळू हळू कोणचा वडीत होता. वाढल्याच्या नंतर जो काय मी ऐकताय की आहो नुसता सुख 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 वडीत होता. वाढल्याच्या नंतर चापकन जो वाढला, वाढल्याच्या नंतर गावला. मग काय जो मी ऐकताय की घे ते घे वड घे वड. वाढल्याच्या नंतर आला जवळ, आल्याच्या जवळ हा बघा बाहेर. आता हा जरा बारका होता, खवल्या होता. मोठा तुम्हाला दाखवला असता. तुम्हाला सांगता मोठा होता ना <clears throat> तो भारी होता. पण तुम्हाला हा पण काही कमी मोठा नाही, तरी आहे थोडासा मोठाच आहे. आणि तुम्हाला सांगता बघा मग असा मग मग जो आम्ही ऐकता बाई की तो पिशवीत कांडाले टाकलेल्या, आपला मासा घेतलेला आणि म्हटलेलं बाबा चला आपण आपला निघूया आणि घरात जाऊया. आणि शेवटचा टाकीत होता, काय मासं गावलं नाही. मग ह्यानं खाऊ आणला आणि खाऊ आणल्याच्या नंतर काय जो म्हटला आधी ते पोटात टाकता जो आतडी पिलवाटायला जो अंग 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 आयला खाल्लेला. आणि मग आलेला जो घरात. घरात आल्याच्या नंतर काय जो आपला तुम्हाला माहीतच आहे मासं काढायचं. मग एवढं गावलं होतं मासं, जास्त नव्हतं मासं पण थोडंसं गावलं होतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल हा ब्लॉग तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा काय त्या, आणि सगळ्यांना पुढं करा, लाईक करा. आणि बा जिवंतच आहे अजून मासं. तुम्हाला सांगता मासं मग काही साधं नव्हं, लय मजा येते मासं पकडायला. आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा हा व्हिडिओ Kokani Dipesh चॅनलला. आणि तुम्हाला सांगता मासं बघा असं जो अडकले ना तर काही लवकर काही सुटतात की काय, हळू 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 नका नका नकलेवीत खाली आणायचं. आणि मासं तुम्हाला दाखवता बघा एवढं मासं गावलं होतं. <coughs> गावलं म्हणजे काही साधं नाही. ह्याला हूच चढला तर तुम्हाला दाखवायचं मोठं मासं. हा मलूचा मासा. आणि त्या तिकडे दुसरा आहे खडशी आणि दुसरा आहे खवल्या. तुमच्याकडे काय म्हणतात तर मला माहीत नाही. हे बघा, हे आहे खडशी. खडशी पण बघा, आमच्याकडे तुमच्याकडे पाण्यात हे करीत असेल, आमच्याकडं हवेत हे करते. हा बघ, याला तापण घालून बघा, अजून जिवंत आहे. आता बघा हवेत हे करेल. <clears throat> तुकडूक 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 तुकडूक, म्हणजे कसं त्या हूच चढलाय ना. तर आता बघा तुकडूक हे.
मावशीसला विचारलेला
गाडी उठली आहेत. गाडीला वास आला आहे मच्छीचा.
आणि गाडीतली बालीतली मावशीसला उद्याला बोलवलं नाही.
आणि एक नंबर महादूर पण जो वासन झोपला आणि त्याला माहिती आहे भेटणार नाही.
झोपला.
बघा अजून खडशी जिवंत आहे. चला मित्रांनो, बाय. सर्वांनी पुढच्याही व्हिडिओत सहभागी करा.